लोकसभेच्या निवडणुकीसाठी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला आज सुरुवात झाली मात्र दुपारी तीन वाजेपर्यंत मतदारांनी मतदान केंद्रावर निरुत्साह दाखवला दुपारी तीन पर्यंत केवळ तीस ते पस्तीस टक्के मतदान हे जुन्नर तालुक्यात झाल्याचे पाहायला मिळाले तालुक्यातील महत्वाचे गाव असलेल्या नारायणगावमध्ये खासदार डॉ अमोल कोल्हे आमदार अतुल बेनके यांनी मतदानाचा हक्क बजावला तर शिरोली गावामध्ये विघ्नर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी जुन्नर तालुक्यात आपल्या मतदानाचा हक्क बजावला विशेष म्हणजे नारायणगाव येथील दत्तात्रय चिमाजी वाजगे यांनी वयाच्या शंभरव्या वर्षी मतदान केले माजी आमदार शरद सोनवणे यांनी त्यांच्या पिंपळवंडी गावात तर आशाताई बुचके यांनी वैष्णवधाम येथे मतदान केले दुपारी तीन वाजेपर्यंत केवळ पस्तीस ते छत्तीस टक्के मतदान संपूर्ण तालुक्यात झाले असल्याचे पाहायला मिळाले शेवटच्या काही तासात आणखी काही मतदान होईल व मतदानाची टक्केवारी पन्नास टक्क्यांच्या पुढे जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी पाहूयात आतापर्यंत किती वेळा मतदान केले बरेच वेळा केली आता तुमचं वय शंभर आहे तुम्ही आज मतदानानं आलात अनेक जण मतदानाला येत नाही काय सांगाल बहुतेक मी मग ते त्यांना आलेलो सुरू झाल्यापासून ते म्हणतात की मतदान करायला येत नाही तुम्ही जे मतदान करायला येत नाही त्यांना काय सांगाल मतदान केलं पाहिजे